अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, दत्तभक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची माहिती सांगणार आहोत. मी ज्या काही सेवा सांगणार आहे त्यापैकी एखादी सेवा जरी तुम्ही केला तर अतिशय उत्तम. सगळ्या सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या आहेत. यापैकी एखादी सेवा तरी आपल्या हातून गुरुपौर्णिमेच्या दिवशी झालीच पाहिजे. बघा, ज्या गुरूंना आपण, ज्या देवाला आपण आपलं गुरु मानलेलं आहे त्या गुरुची आपल्या हातून सेवा घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. अर्थात रोज आपण आपल्या यथाभक्तीनुसार सेवा करत असतो, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी या सेवा आपल्या हातून चुकल्या नाही पाहिजेत, आवर्जून झाल्या पाहिजेत. तर बघा, गुरुपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी. बघा, गुरुपौर्णिमा हा गुरुच्या आणि शिष्याच्या नात्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस. त्यांच्यातील जो गोडवा आहे, प्रेम आहे, एकनिष्ठता आहे ती टिकवून ठेवण्याचा सुंदर दिवस. तर गुरुपौर्णिमा अर्थात आपण सगळे साजरी करणार आहोत. काही स्वामी भक्त आहेत ते नव्याने पहिल्यांदाच गुरुपद स्वामींना देणार आहेत. तर गुरुपद दिल्यानंतर महाराजांची सेवा कशी करायची किंवा गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, पहिल्यांदा सेवा पूजा मांडणी, अभिषेक कसा करायचा हे सांगेन. त्यानंतर सेवा कोणत्या करायच्या याबद्दलची माहिती आपण घेऊया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर आता काय करायचं, गुरुपौर्णिमा आहे, अर्थात सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, आपल्या घरातील सगळी स्वच्छता करायची, अंगण वगैरे सगळं स्वच्छ करायचं, दारांमध्ये छानपैकी अशी रांगोळी काढायची. अर्थात या सेवा आपण करतच असतो रोज, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी चुकवल्या नाही पाहिजेत. बघा, छानपैकी घरातलं वातावरण असं सकारात्मक करायचं. तुम्ही मोबाईलवरती सकाळ सकाळी महाराजांचं नामस्मरण चालू ठेवा, तारक मंत्र लावा, जे काही महाराजांची गाणी आहेत, भजन आहेत, दत्त महाराजांची भजन, ह्या सगळे लावून ठेवा. बघा, हे सगळं आपल्या घरात ज्यावेळी चालू असतं ना, घरामध्ये एक सुंदर वातावरण तयार होतं. आणि जो माणूस नास्तिक आहे, म्हणजे ज्याला महाराजांच्या सेवेमध्ये चुकूनही रस नाही, तो सुद्धा आपोआप अशक्य ही शक्य करतील स्वामी अशा प्रकारे त्याच्यासुद्धा तोंडात ज्यावेळी आपण ते लावतो त्यावेळी येतं, त्याच्याकडूनही नकळतपणे सेवा घडत असते. तर अशा प्रकारे सुंदर वातावरण घरामध्ये तयार करा. त्यानंतर तुमची जी काही नेहमीची देवपूजा आहे ती करा. देवपूजा झाल्यानंतर अर्थात गुरुपौर्णिमा आहे, तुम्ही महाराजांची सेपरेट अशी म्हणजे छोटासा पाट चौरंग असेल अशा पद्धतीने तर सेपरेट पूजा मांडू शकता. आणि सेपरेट पूजा मांडली की आपल्याला पण छान वाटतंय एखाद दिवस, तर सेपरेट पूजा मांडू शकता. छोटासा पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरा. त्यानंतर महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर काय करायचं बघा, जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पहिल्यांदा मूर्ती स्वच्छ उटणं असेल, चंदन असेल तर त्याने स्वच्छ करा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करू शकता, पाण्याने करू शकता, मधाने, दुधाने, ज्याने शक्य होईल त्याने महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करा. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांची मूर्ती जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे स्थानापन्न करा. महाराजांची मूर्तीला म्हणजे मूर्तीवर पिवळं फूल अर्पण करा. आणि तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर आवर्जून महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी हिना अत्तर लावा. महाराजांना हिना अत्तर खूप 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 जास्त प्रिय आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमा आहे, अर्थात महाराजांच्या आवडीचा एखादा तरी तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार पदार्थ करा. आपल्या महाराजांना कांदा भजी आवडतात, पुरणपोळी आवडते, कटाची आमटी आवडते, घेवड्याची शेंगेची भाजी आवडते, त्याचबरोबर बेसनाचे लाडू आवडतात. यापैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही महाराजांसाठी करू शकता. बघा, आपले महाराज काही मागत नाहीत मला हे दे ते दे, पण आपल्याला सुद्धा हौस असते की मी आज काहीतरी महाराजांसाठी करणार आहे. तर तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही जो शक्य होईल तो पदार्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. नाही जमलं तर खडी साखर महाराजांना दाखवली तरी चालेल. त्यानंतर आता अशा प्रकारे पूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला सेवा काय करायची? बघा, सेवा ज्यांना 21 दिवसाची, 11 दिवसाची, 7 दिवसाची सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी या सेवा चुकू नका. बघा, एक दिवस लवकर उठा, एक दिवस लवकर उठल्याने काही बिघडत नाही. एक दिवस लवकर उठा, या सेवा करा आणि तुम्ही तुमच्या अर्थात त्या दिवशी रविवारच आहे, सगळ्यांना सुट्टीच असते, त्यामुळे तुम्ही सेवा आरामात करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तुम्ही एक स्वामीचरित्र सारामृत करू शकता, तुमच्या यथाभक्तीनुसार 3 करू शकता, 5 करू शकता, 7 करू शकता, पण एक तरी आवर्जून तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. एक पारायण करायचं म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत, म्हणजेच दिवसभरामध्ये एक पारायण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपायच्या आहेत. त्याचबरोबर अखंड दिवसभर तुम्हाला महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तारक मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करू शकता. 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार जेवढ्या वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा. आणि ते पाणी जे आहे तुम्ही तुमच्या घरामध्ये सगळ्या मेंबर्सनी तीर्थ म्हणून घ्या. तुमच्या घरामध्ये जे काही घर आहे त्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात थोडं थोडं शिंपडा, जेणेकरून आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. ह्या मेन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही अजून सेवा करू शकता. तुम्ही गुरुचरित्रामधील जर तुमची आर्थिक परिस्थिती खूपच खालावलेली आहे, कुठेच मार्ग नाही आहे पैसे येण्याचा, तर तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा 18वा अध्याय वाचू शकता. आणि गुरुपौर्णिमेपासून रोज तुम्ही म्हणजे हे 2 अध्याय रोज कंटिन्यू वाचू शकता. गुरुपौर्णिमेपासून ही सेवा तुम्ही चालू करू शकता. तर 14वा आणि 18वा अध्याय, सत्ता माझ्याकडे पुस्तक आहे, तर छोटं पुस्तक असतं, ते तुम्ही घेऊन गुरुपौर्णिमेपासून ही सेवा देखील चालू करू शकता. त्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण देखील तुम्ही करू शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही या 21 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये काही कारणांमुळे, तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. बघा, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे आपण जे नेहमीचं श्री गुरुचरित्र पारायण करतो त्याचप्रमाणे आहे, तसंच आहे, तेच आहे. पण ज्या काही आपल्या नेहमीचं जे मोठं श्री गुरुचरित्र आहे त्यापेक्षा त्याच्यामधल्या ज्या मेन मेन ओव्या आहेत किंवा महत्त्वाच्या ज्या ओव्या आहेत सारांशरूपी आपल्याला ते संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपल्या गुरु माऊलींनी उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्यांना काही कारणांमुळे गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही त्यांनी या संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांची सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. स्वामींच्या सोबतच दत्त महाराजांची सेवा सुद्धा करायची आहे. तुम्ही 1 माळ करा, 11 माळ करा, पण करा. तर काय करायचं, दत्त महाराजांची दत्त बावनी तुम्हाला 1 वेळा, 11 वेळा, 51 वेळा तुमच्या यथाभक्तीनुसार दिवसातून एकदा तरी वाचलंच पाहिजे. एकदा तरी वाचा. खूप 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 प्रभावी सेवा आहे. अर्थात गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ही सेवा केली तर नक्कीच आपल्या मागे दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. दत्त बावनी ही खूप प्रभावी सेवा आहे. गुरुपौर्णिमेपासून रोज तुम्ही चालू देखील करू शकता ही सेवा. नाही जमलं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त, अर्थात आपण स्वामींचा जप करणारच आहोत, पण श्री गुरुदेव दत्त या मंत्राची सुद्धा तुम्हाला 1 माळ किंवा 11 माळ तरी करायच्याच आहेत. 11 माळी नाही जमलं तर 1 माळ तरी तुम्हाला आवर्जून केली पाहिजे. बघा, स्वामी काय आणि दत्त महाराज काय हे एकच रूप आहे, पण दत्त महाराजांची सुद्धा आपल्या हातून सेवा घडली पाहिजे. तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राची सुद्धा तुम्ही एक माळ जप करू शकता. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अशा प्रकारे तुम्ही ह्या दोन्ही मंत्रांपैकी एक मंत्र तुम्ही एका मंत्राची एक माळ जप करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला या सेवा करायच्या आहेत. या 21 दिवसामध्ये म्हणजे जी काही आपण 21 दिवसाची सेवा केलेली होती, 7, 11 अनेक भक्तांनी या सेवा केल्या, पण ज्यांना काहीच जमलं नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवा करू शकता आणि आवर्जून करा, कारण त्या दिवशी सुट्टी आहे, रविवार आहे आणि आपल्या हातून या सेवा घडल्याच पाहिजेत. आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही केंद्रात जाऊ शकता, मठात जाऊ शकता. जवळपास महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल. महाराजांचं केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर तर आपल्या सगळ्यांच्या गावामध्ये असतं छोटं मोठं, तर तिथे जाऊन महाराजांना नमस्कार करा. तिथे जाऊन एखादं फूल न्या, नारळ न्या, खडीसाखर न्या, महाराजांच्या तिथे अर्पण करा. महाराजांना सांगा की आजपासून मी तुमचं गुरुपद घेतले, आज मी तुम्हाला गुरुपद दिलेलं आहे आणि तुमच्या सेवेमध्ये मला अखंड राहायचं आहे, तुमच्या पासून मला वंचित करू नका. रोज थोडी तरी सेवा माझ्या हातून घडू दे, रोज थोडी तरी सेवा माझ्या हातून करून घ्या. माझ्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहे, दुःख आहे, गरिबी, दरिद्री जे काही आहे त्यापासून मला मुक्ती मिळू दे. माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरावरती, परिवारावरती तुमचा कृपा आशीर्वाद राहू दे, असं महाराजांना जाऊन तिथे सांगा. त्यानंतर महाराजांचे म्हणजे केंद्रात, मठात जाऊन थोडं नामस्मरण करा. बघा, हा आपण घरामध्ये सेवा करत असतो, पण आपल्या घरामध्ये तेवढी पवित्रता किंवा तेवढं पावित्र्य, तेवढी सकारात्मकता नसते जेवढी मंदिरांमध्ये, केंद्रामध्ये, मठांमध्ये असते. म्हणून तिथे गेल्यानंतर जी सेवा आपण करतो ना, त्याचं उच्चकोटीचं फळ आपल्याला मिळत असतं. मंदिरात, केंद्रात जाऊन एक 5 मिनटं तुम्ही नामस्मरण करा, महाराजांना मुजरा करा आणि मग तिथून या. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि गुरुपौर्णिमा साजरी म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी जे पण नवीन भक्त गुरुपद महाराजांना देणार आहेत ते गुरुपद कसं द्यावं महाराजांना याचा आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच त्याला रिप्लाय करेन. तर अगदी छोटीशी माहिती होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.